आता बातमी नाशिकमधून समोर येते. नाशिकच्या सिडको परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यानं महिला आक्रमक झाल्यात. Raigad Chowk भागात पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी आता नागरिकांकडून करण्यात येते. सुधाकर बडगुजरांच्या मध्यस्थीनंतर अखेर हे आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे Raigad Chowk भागात पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यानं आता सिडको भागातील नागरिक हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं, मात्र ठाकरे गटाच्या सुधाकर बडगुजरांनी मध्यस्थी केल्यानंतर या महिलांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे या महिला आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. Raigad Chowk भागात पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी या महिला आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आणि सुधाकर बडगुजर यांनी या आंदोलनादरम्यान मध्यस्थी केली आणि या मध्यस्थीनंतर महिलांनी हा रास्ता रोको आंदोलन सध्या मागे घेतलंय. तरी दृश्य आपल्या समोर येत आहेत. नाशिकच्या सिडको परिसरात नागरिकांनी हे रास्ता रोको आंदोलन केलं, पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मात्र सुधाकर बडगुजर यांनी या रास्ता रोको दरम्यान मध्यस्थी केली आणि या मध्यस्थीनंतर नागरिकांनी हा रास्ता रोको मागे घेतलाय.